नमस्कार. सदरील व्हिडिओ बनवण्याचे कारण की आपण बघितलेले समृद्ध आणि सुंदर नऱ्हेगावच्या प्रतिमेला तडा जाणारे चित्र आज आपल्याला ट्रॉफिकच्या माध्यमातून दिसत आहे. नऱ्हेगावातील वाहतूक कोंडी ही एक जटिल समस्या आहे, जी वाढती लोकसंख्या, शैक्षणिक संस्थेच्या उपस्थितीत अरुंद रस्ते, रस्त्यावरील खड्डे आणि पाण्याचा निचरा न होणे यांसारख्या अनेक कारणांमुळे निर्माण झाली आहे. 3 वर्षापूर्वी नऱ्हे ग्रामपंचायत असताना ही समस्या इतकी गंभीर नव्हती, असे नागरिक आठवण करून देतात. गावाचा महानगरपालिकेत समावेश झाल्यापासून प्रशासकीय कारभारात मोठ्या प्रमाणात ढिलाई दिसून येते, ज्यामुळे ही समस्या आणखी वाढली आहे. या समस्येवर केवळ आंदोलन करून किंवा फोटो काढून तात्पुरता उपाय काढणे शक्य नाही. यावर दीर्घकालीन आणि अभ्यासपूर्वक उपाययोजना करणे आवश्यक आहे. मी यावर काही मुद्दे मांडत असून या मुद्द्यांवर विचार करून वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नियोजन करता येऊ शकते का? मुद्दा नंबर 1, रस्ते रुंदीकरण आणि नवीन रस्त्याची निर्मिती. नऱ्हेगावातील मुख्य रस्ते अरुंद असल्याने वाहतुकीचा वेग मंदावतो. शक्य असेल तिथे रस्ते रुंद करणे आवश्यक आहे. भविष्यातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नवीन पर्यायी रस्ते आणि बायपास मार्ग तयार करण्याची शक्यता तपासावी. मुद्दा नंबर 2, वाहतूक नियोजन आणि व्यवस्थापन. वाहतूक पोलिसांची संख्या वाढून प्रमुख चौकात आणि गर्दीच्या ठिकाणी त्यांचे नियोजन करावे. सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी आणि आवश्यकतेनुसार टायमिंगमध्ये बदल करावा. नो पार्किंग झोनची कडक अंमलबजावणी करावी. रस्त्यावर अवैध पार्किंगमुळे वाहतूक कोंडी होते. मुद्दा नंबर 3, रस्त्याची दुरुस्ती आणि देखरेख. रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावे. रस्ते व्यवस्थित करावेत. खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग कमी होतो आणि अपघात होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचणार नाही यासाठी योग्य ड्रेनेज व्यवस्था निर्माण करणे. यामुळे केवळ वाहतुकीलाच नव्हे तर नागरिकांना देखील दिलासा मिळेल. मुद्दा नंबर 4, शैक्षणिक संस्था आणि वाहतूक. नऱ्हेगावात शैक्षणिक संस्थांच्या वेळापत्रकात योग्य समन्वय साधून एकच वेळ मोठ्या प्रमाणात वाहतूक रस्त्यावर येणार नाही याची काळजी घ्यावी. सदरील उपाययोजना करण्यासाठी माझा सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू असून प्रशासन कारभार असल्याने कामास दीर्घायू होत आहे. नऱ्हेगावाला पुन्हा 3 वर्षासारखे ट्रॉफिकमुक्त करण्यासाठी एक व्यापक आणि एकत्रित दृष्टिकोन आवश्यक आहे. की केवळ प्रशासकीय रस्त्यावरच नव्हे तर नागरिकांच्या सक्रिय सहभागानेच ही समस्या कायमस्वरूपी सोडवता येईल. तरी सदरील प्रश्न सोडवण्यासाठी मला आपला पाठिंबाची गरज आहे. त्याकरिता मी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.